अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मग पितृपक्षामधील पंधरा दिवस हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळामध्ये आपले पूर्वज जे आहेत ते पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षामध्ये पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती आणि तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध हा सुमारे पंधरा दिवस चालत असतो. पितृपक्ष जो आहे तो लवकरच सुरू होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृदोष म्हणजे नेमके काय, स्त्रियांना पितृदोष लागतो का, स्त्रियांना सासरचा पितृदोष लागतो की माहेरचा, अशा ठिकाणचा किंवा दोन्ही ठिकाणचा पितृदोष असतो का, यावरती उपाय कोणते करावेत, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी माझे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तो मिस होणार नाही. बघा, पितृदोष हा सगळ्यांनाच असतो. पितृदोष हा स्त्रियांना देखील असतो. भरपूर वेळा स्त्रिया सारख्या आजारी पडत असतात. एक आजारपण झालं की दुसरं आजारपण हे चालूच राहतं. तसेच आपण कितीही औषध गोळ्या घेतल्या तरीसुद्धा तात्पुरतं आपल्याला बरं वाटतं आणि परत दुसरं काही ना काही कारण होत आपल्याला आजारी पडत असतो. त्याचबरोबर आपण कोणतंही जर समजा एखादं काम करायला गेलो तर ते काम करण्याचा उत्साह, ते इच्छा आपल्या मनामध्ये राहत नाही. स्त्रियांमध्ये इतकी शक्ती असते की ती आपल्या घरातील सर्व कामं व्यवस्थितरित्या पार पाडते. मुलांची, पतीची जबाबदारी असेल, अगदी सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पाडत असते. तिच्यामध्ये तेवढाच स्टॅमिनासुद्धा असतो. पण काही महिलांमध्ये असे होते की काम हे करूच वाटत नाही किंवा एखादं काम केलं की लगेच आपण थकतो किंवा लगेच आपण आजारी देखील पडतो. असे अगदी अनेक महिलांच्या बाबतीमध्ये हे होत असतं. अशा वेळेस तुम्हाला समजून जायचं आहे की आपल्याला पितृदोष हा आहे किंवा घरामध्ये आजारपण जे सतत चालू आहे, तर महिलांचं विशेषतः बघा आजारपण सततचं असतं. त्याचबरोबर घरामध्ये एक मूल आजारी पडलं की दुसरं लगेच आजारी पडतं. अशा प्रकारे घरामध्ये आजारपण जे आहे ते सतत चालू असणं किंवा महिलांना संतान प्राप्ती होणं हो होत नाही किंवा काहींना अगदी नऊ दहा वर्ष होऊन गेलेली आहेत लग्नाला तरीसुद्धा त्यांना संतान प्राप्ती जी आहे ती होत नाही. बघा, अगदी काही स्त्रियांना काय होतं की प्रेग्नन्सी देखील राहते त्यांना, तरी पण चार पाच महिनेच ती प्रेग्नन्सी टिकते, असे देखील भरपूर ठिकाणी घडत असतं. किंवा काही ठिकाणी मुलांचे विवाह देखील वेळेवरती जुळून येत नाहीत.
अनेक वेळा वेळा बघा विवाहामध्ये अनेक अडचणी येत असतात, अनेक अडथळे येत असतात. अगदी मुलगा मुलगी चांगल्या नोकरीला आहेत तरी सर्व काही व्यवस्थित असलं तरीसुद्धा विवाह जुळून हा येत नाही आहेत. मुलांकडचे नाही म्हणतात किंवा कधी मुलींकडचे नाही म्हणतात. असे देखील अनेक प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत ते आपल्याला सतावत असतात ज्यावेळेस पितृदोष असतो त्यावेळेस. तसेच बघा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई देखील, आर्थिक चणचण जाणवत असते. पैसा घरामध्ये येतो पण तो टिकत नाही. पैसा आला तर तो आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण त्या मेहनतीचे म्हणावे तसे फळ काही आपल्याला मिळत नाही. मेहनतीचा पाहिजे तसा मोबदला आपल्याला मिळत नाही. पैसा बघा मिळावा असं आपल्याला प्रत्येकालाच वाटत असतं, परंतु तसा तो आपल्याला भेटत नाही. अशा वेळी देखील आपण समजून जावे की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर आपल्याला अनेक अडचणी अडथळ्यांचा सामना हा करावा लागतो. काहीही करा पण मेहनतीचे फळ हे आपल्याला काही केल्या मिळत नाही. आणि या उलट आपल्यावरती जर पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला अनेक म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यशप्राप्ती होत असते. प्रत्येक गोष्टीचे फळ हे आपल्याला मिळतच असते. काही काही ठिकाणी बघा अगदी ते थोडेसेच काम करत असतात पण त्यांना ते फळ जे आहे ते कित्येक पटीने मिळत असतं. तसं त्यांनी कोणतंही काम करायला घेतलं तर त्यांना त्या प्रत्येक कामामध्ये यश मिळतच असतं. तर अशा घरामध्ये पितृदोष जो आहे तो नसतो, तर त्यांच्यावरती त्यांच्या पितरांचा आशीर्वाद जो असतो तो राहतो. त्यामुळे ते जे काम करतात ते अगदी व्यवस्थितरित्या पार पडतं. बघा तसेच बघा निद्रानाश होणे हे देखील एक पितृदोषाचेच लक्षण आहे. भरपूर बघा असं होतं की कधी कधी रात्री आपल्याला अचानकच जाग येते. रात्री दोन वाजता तीन वाजता अचानक जाग येते आणि लवकर आपल्याला झोपच लागत नाही. आणि जरी रात्रीची झोप लागली तरी देखील बघा मग परत लगेच आणखीन जाग येते. हे सुद्धा एक पितृदोषाचेच एक लक्षण आहे. बघा आपल्याला बघा कोणतंही जरी एखादं काम करायला घेतलं तर त्या कामामध्ये आपल्याला उत्साह न येणे हे देखील एक पितृदोषाचेच लक्षण आहे. तसेच आपल्याकडून काही चुका या होत असतात. धार्मिक स्थळातील म्हणजेच एखाद्या मंदिराजवळील एखादे पिंपळ किंवा वडाचे झाड तोडल्यास त्यामुळे देखील पितृदोष जो आहे तो लागू शकतो. तुम्ही तुमच्या बघा पितरांची योग्य प्रकारे अंत्यसंस्कार किंवा श्राद्धविधी न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष जो आहे तो लागू शकतो. जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना विसरले असाल किंवा तुम्ही त्यांचा अपमान केला असेल तरी देखील तुम्हाला पितृदोष जो आहे तो लागू शकतो. तुम्ही जर का सापाची चूक नसताना सापाला एखाद्या वेळेस मारला तरी देखील तुम्हाला पितृदोष जो आहे तो लागू शकतो. पितृदोषामुळे बघा नोकरी व्यवसायात कोणत्या ना कोणत्या का मार्गाने तुमचे नुकसान होऊ शकते. म्हणजे बघा घरात राहणाऱ्या लोकांमध्ये एखाद्या गोष्टीवरून आहे ना सतत वाद होत असेल तर त्याला देखील पितृदोष हाच कारणीभूत ठरू शकतो. बघा लग्नात कुठला ना कुठला तरी अडथळा येतो किंवा लग्नानंतर प्रकरण इतक्या टोकाला जातं की ते अगदी घटस्फोटांपर्यंत जाऊन पोहोचते. हे सर्व जे आहे ना ते पितृदोषामुळेच घडत असते.
बघा, पितृदोषामुळे व्यक् बऱ्याचशा व्यक्तींना अपघातांचा सुद्धा सामना करावा लागतो. महिलांना माहेरचे देखील पितृदोष जे आहेत ते लागत असतात.
बघा, माहेरचे पितृदोष हे कसे लागतात? कारण बघा,
विशेषतः ज्या घरामध्ये मुलगा नाही, म्हणजेच मुलगी एखादी महिला आहे, तिला भाऊ नाही, तिला बहिणीच आहे, दोघी बहिणी असतील किंवा ती तिघी बहिणी असतील, पण त्या घरामध्ये मुलगा अजिबात नाही आहे, अशा वेळेस पितृदोष जो आहे तो त्या मुलीला लागत असतो. अशा वेळेस शंभर टक्के पितृदोष जो आहे तो हा मुलीकडे जात असतो. पण तुमच्या घरामध्ये जर मुलगा असेल, म्हणजेच तुम्हाला भाऊ असेल, तर अशा वेळेस आपल्याला वीस टक्के तरी पितृदोष हा माहेरकडचा असतोच आणि बाकीचा जो पितृदोष आहे हा आपल्याला सासरकडचा असतो. त्यामुळे आपल्याला दोन्हीकडले पितृदोष जे आहेत ते लागत असतात आणि दोन्हीकडचे पितृदोष असतील तर आपल्या घरामध्ये अनेक अडथळे, अनेक संकटे हे जे आहेत ते येत राहतात आणि त्याचा सामना आपल्याला हाच करावा लागतो. तर मग पितृदोष दूर करण्यासाठी म्हणजेच दूर होण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायला पाहिजेत, हे उपाय आपण या पंधरा दिवसाच्या पितृपक्षाच्या पंधरवड्यामध्ये जे आहेत ते करू शकतो. तर बघा, आपल्याला हे उपाय जे आहेत ना ते करायचेच आहेत. जोपर्यंत हा पितृपक्षाचा काळ चालू आहे या काळामध्येच आपल्याला हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. अगदी अत्यंत साधे आणि सोपे हे असे उपाय आहेत. फक्त तुम्हाला मनापासून आणि श्रद्धेने हे उपाय जे आहेत ते करायचे आहेत. तुम्हाला त्याचा नक्कीच फरक जो आहे तो दिसून येईल. बघा, आपण या पंधरा दिवसामध्ये रोज सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. आंघोळ झाल्यावरती आपण आपल्या उंबरठ्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्यावरती आपले पूर्वज हे येत असतात आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये ते कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्या घरी दारी येत असतात. त्यामुळे उंबरठ्यावरती जर आपण पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा जो आहे तर तो तृप्त होतो व ते आपल्याला आशीर्वाद सुद्धा देत असतात. त्यामुळे रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. तसंच बघा, रोज सकाळी तुम्हाला काय करायचं आहे की अत्यंत साधं आणि सोपं काम आहे आपल्याला की उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं तर आहेच. त्यानंतर दुसरं काम म्हणजेच घरामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, आपल्या घरामध्ये बघा दक्षिण दिशेला आपल्या घरामधील जी दक्षिण दिशा आहे ना त्या दक्षिण दिशेकडे आपण तोंड करायचं आहे आणि आपले हात जोडायचे आहेत. आपल्या पूर्वजांकडे आपण प्रार्थना करायची आहे, पूर्वजांकडे आपण क्षमा मागायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की माझ्याकडून जशी होईल तशी मी सेवा तुमची नक्कीच करेन, पण माझ्याकडून काही चुकले असेल तर घरामध्ये लहानांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला तुम्ही क्षमा करा, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव राहू द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तसेच आपण या पंधरा दिवसामध्ये घराच्या दक्षिण दिशेकडे म्हणजेच तुमचा जो घराचा दक्षिण दिशा आहे त्या ठिकाणी तुम्हाला दक्षिण दिशा ही पितरांसाठी आहे हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचाच आहे. अगदी तुम्ही पंधरा दिवसामध्ये दररोज जरी हा दिवा जो आहे ना तो प्रज्वलित केला तरी सुद्धा चालेल.
मग त्यानंतर करायचं आहे, आपण त्याखाली एक प्लेटसुद्धा घ्यायची आहे. त्यामध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदूळ हे घेताना अखंडच असावेत. कुठलेही तुटलेले फुटलेले तांदूळ हे तुम्हाला घ्यायचे नाही आहेत, अर्धवट तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाहीत. ही गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. आणि बघा, अखंड तांदूळ घेतल्यानंतर त्या तांदूळावरतीच आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पणती घेऊ शकता किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ बघा हे पूर्वजांना समर्पित असतात, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. आणि मी वारंवार तुम्हाला पितृपक्षाचे जे काही व्हिडिओ टाकलेले आहेत त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. काळ्या तिळांना पितृ पितरांची जी काय आपण सेवा करतो त्यामध्ये खूप असे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ जे आहेत ते टाकायचे आहेत. शक्यतो बघा आपल्याला तिळाच्या तेलाचा वापर हा दिवा लावताना करायचा आहे. जर तिळाचे तेल वापरणे शक्य नसेल तर तुम्ही या ठिकाणी मोहरीचे तेल देखील वापरू शकता. आणि मोहरीचे तेल वापरणे देखील तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये जे काही दिवा लावण्यासाठी तेल वापरत असाल ते तेल तुम्ही या ठिकाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. फक्त त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ जे आहेत ते टाकायला तुम्हाला अजिबात विसरायचं नाहीये. आणि आपल्याला दिवा लावून झाल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तो दिवा जो आहे तो दक्षिणेकडे ठेवायचा आहे आणि ती दिव्याची ज्योत जी आहे ती दक्षिण दिशेकडे येईल याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि बघा त्यानंतर आपल्याला एक आसन घ्यायचं आहे आणि हे आसन जे आहे ते देवापुढे आहे ते घेऊ नका, तर तुम्हाला दुसरं आसन जे आहे ते या ठिकाणी घ्यायचं आहे. दक्षिण दिशेकडे दिवा प्रज्वलित करायचा आणि तिथे आपल्याला आसन टाकून बसायचं आहे. आपण त्यानंतर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला एक, तर हे तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा लावून ठेवू शकता. हा मंत्र बघा, ओम ओम पितृदेवताय नमः हा मंत्र तुम्हाला मोबाईलवरती लावून श्रवण केला तरी सुद्धा चालेल, पण आपल्याला हा जो मंत्र आहे तो म्हणणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे पितरांना मोक्षप्राप्ती होते. त्यामुळे आप असा हा दिवा एक नक्की तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे रोज पंधरा दिवसामध्ये जरी हा दिवा प्रज्वलित केला तरी देखील तुम्हाला बघा पितृदोषापासून मुक्ती जी आहे ती मिळू शकते. असा दिवा रोज पंधरा दिवस प्रज्वलित तुम्हाला करायचा आहे आणि घरातील सर्व व्यक्तींना अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना या दिव्याचे दर्शन घ्यायला लावायचे आहे. आणि त्यानंतर पितृस्तोत्र देखील तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण देखील करू शकता. तर मग बघा मोबाईलवरती सुद्धा तुम्ही लावलं तरी, कारण बरेचसे स्तोत्र वगैरे जे असतात ते संस्कृतमध्ये असतात, त्यामुळे प्रत्येकाला हे म्हणणं जमत नाही, त्यामुळे मोबाईलवरती सुद्धा तुम्ही लावून देऊ शकता. त्यानंतर बघा जोपर्यंत पितृ प पंधरवडा चालू आहे तोपर्यंत तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे काळे तीळ जे आहेत ते आणि थोडंसं गंगाजलचे दोन तीन थेंब टाकूनच मग आपल्याला आंघोळ जी आहे ती करायची आहे. यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.